नमस्ते, K M Gurukulam ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण डीड वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Did you speak to him? आता डीड हे पास्टसाठी वापरल्यामुळे इथे आपण व्ही वन वापरलेलं आहे. व्ही वन म्हणजेच क्रियापदाचं मूळ रूप. Speak, spoke, spoken. Speak हे व्ही वन आहे, स्पोक हे व्ही टू आहे आणि स्पोकन हे व्ही थ्री आहे. तर हे व्ही वन आहे. Yes, I spoke to him. आणि इथे आपण स्पोक म्हणजेच व्ही टू वापरलेलं आहे, क्रियापदाचं दुसरं रूप. No, I did not speak to him. आता नकारार्थी वाक्यात डीड आल्यामुळे इथे व्ही टू वापरण्याची गरज नाही. No, I did not speak to him. Did you visit there? तू तिकडे व्हिजिट केली होती का किंवा भेट दिली होती का? Yes, I visited there. हे व्ही वन आहे आणि इथे व्ही टू वापरलेलं आहे. No, I did not visit there. इथे आपण व्ही वन वापरलेला आहे, कारण पास्टसाठी आपण डीड घेतलेलं आहे. आता इथे आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता चेंज करून पाहूयात. Did he speak to him? तो त्याच्याशी बोलला का? Yes, he spoke to him. हो, तो त्याच्याशी बोलला. No, he did not speak to him. तो त्याच्याशी बोलला नाही. Did we speak to him? आम्ही त्याच्याशी बोललो होतो का? Did she speak to him? ती त्याच्याशी बोलली का? Yes, she spoke to him. हो, ती त्याच्याशी बोलली. No, she did not speak to him. नाही, ती त्याच्याशी बोलली नाही. नंतर did we speak to him? Yes, we spoke to him. आणि जर नसेल तर no, we did not speak to him. Did she visit there? तिने तिकडे भेट दिली का? Yes, she visited there. आणि आणि निगेटिव्ह असेल तर she did not visit there. इथे व्हिजिट येणार आहे. Did we visit there? आम्ही तिकडे भेट दिली होती का? Yes, we visited there. हो, आम्ही तिकडे भेट दिली होती. We did not visit there. आम्ही तिकडे भेट दिली नव्हती. Did they visit there? त्यांनी तिकडे भेट दिली होती का? Yes, they visited there. हो, त्यांनी तिकडे भेट दिली होती. आणि जर नसेल, no, they did not visit there. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीड वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.